अ, सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. मी मिलिंद राऊत, हे माझे सौभाग्यवती निकिता राऊत. आम्ही दोन हजार वीस साली गोशाळेची स्थापना केली आणि अ, गोशाळा सुरू झाली. अ, गोशाळेमध्ये दिवसेंदिवस गायी वाढत राहिल्या. गायी येत असताना सर्व कत्तलखान्यातील गायी, शेतकऱ्यांकडे भाकड झालेल्या गायी आपल्याकडे येतात. त्यांना दूध हा विषय नसतो. त्याच्यामुळे मग आपण काय करता येईल आपलं, म्हणून आम्ही शेणापासून ह्या अ, कल्पना करत गेलो. सर्वप्रथम आम्ही राखी बनवली. मार्केटमध्ये ज्यावेळेस राखी आली त्यावेळेस अ, राखी बनवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि राखी बनवली. राखीमध्ये तुळशीच्या बिया टाकल्या, मंजुळा, आणि जेणेकरून राखी कुठे जरी पडली तरी त्याच्यामधून तुळ म, तुळस उगून येईल आणि तुळस ही सर्वाधिक ऑक्सिजन देणारी वनस्पती आहे. आणि त्यामुळे मग आम्ही अ, अ, राखी बनवली आणि राखीला चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स आम्हाला मिळाला. अ, आम्ही सुरुवात केली शंभर राखी आमची जावी अशी आमची अ, अ, प्रयत्न होता. आमची त्यावेळेस पाचशे राखी गेली आणि अ, न- खूप छान वाटलं. मग म्हटलं की आपण नक्की याच्यासाठी काहीतरी करावं. मग असंच आम्ही नेटवरती सगळ्या गोष्टी पाहत गेलो आणि या सर्व वस्तू बनवत गेलो. ह्याच्यामध्ये बदल करत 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 पांडुरंगाची मूर्ती आहे, हे पहा, विठ्ठल रुक्मिणी आपण पाहू शकता.
अ, आता तुम्ही इथं साक्षात पांडुरंग रुक्मिणी बनवलेली आहे.
हे सर्व शेणापासून बनवलेले हे सर्व कलाकृती आहे. हे त्याचबरोबर ते हे लक्ष्मीची पावलं आहेत, हे देखील शेणापासून बनवलेले आहेत. आपण आज गोमाता आपल्या पवित्र आहे, परंतु गोमाता जी आहे ती घरामध्ये आपण पूजनीय आहे, घरामध्ये पूजली पाहिजे ती, परंतु ती पू-, तिची पूजा आपल्या त्यांनी शहरी भागामध्ये दररोज होत नाही. त्याच्यासाठी आम्ही एक गाईच्या शेणापासून हे लक्ष्मीची पावलं तयार केलेत आणि हे आपण देवघरामध्ये पूजायचे, जेणेकरून आपली हे गाईची पूजा झाल्या समान आहे. अशा पद्धतीने या सर्व सुशोभनीय वस्तू आपण या सर्व शेणापासून तयार केलेले आहे. लक्ष्मीची मूर्ती असेल, हे विठ्ठल रुक्मिणी असेल, हे स्वामींची मूर्ती असेल, हे हा हे स्वामी आहेत, हे असे आदियोगी, हे सर्व गोष्टी ज्या आहेत, हे हे सर्व जे आहेत, अ, सूर्यमुख आहे, ह्या सर्व वस्तू ज्या आहेत ते शेणापासून बनवण्यात आलेल्या आहेत आणि ह्याचा चांगला भरभरून प्रतिसाद या ठिकाणी देखील, अ, मिळत आहे.
अ, सद्यस्थितीत एकूण अ, साधारण
लोकांना ह्या गोष्टी आवडत आहेत.
सध्या गोशाळेमध्ये तुमच्याकडे एकूण किती गायी आहेत?
अ, आता पंच्याहत्तर गोवंश आहे, सर्व भाकड स्वरूपाचा, म्हणजे की कत्तलखान्यातून वाचलेला असा गोवंश पंच्याहत्तरचा आसपास लगभग आहे सर्व.
अ, गोशाळेचे जे दैनंदिन खर्च आहे, चारा असेल, पाणी असेल, निवारा असेल, याच्या पैशाचं खर्चाचं नियोजन कसं?
हो हो. अ, या वस्तू उत्पन्नातून काही मिळणारे जे अर्थार्जन असेल आणि त्याचबरोबर ती, अ, आपले स्थानिक दानदाते जे आहेत की ते चांगल्या प्रकारे आम्हाला मदत करतात. आजवर त्यांच्याच सहकार्याने आम्ही ही गोशाळा चालवत आलेलो आहोत. अ, आजवर अनेक, अ, जे दान दानदाते जे आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्याला एक गायीपासून सुरुवात केलेली, आज आपल्यापर्यंत पंच्याहत्तर.